नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी विविध मागण्याबाबत आली मोठी बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता बनणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक चला आजच्या नवीन अपडेट सहित पण समजू चला सुरू करूया. राज्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी दिनांक 10 जुलै 2024 पासून बेमुदत संप आयोजित करण्यात आला आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने या संपामध्ये सहभागी होण्याचे सर्व महसूल कर्मचाऱ्यांना सूचित करण्यात आले आहे. महसूल विभागातील कर्मचारी विविध मागण्यासाठी दिनांक 10 जुलै 24 पासून बेमुदत संपावर जाणार आहे. यामध्ये जोपर्यंत शासनाकडून मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले जाणार नाही तोपर्यंत संप मागे घेतला जाणार नाही, असा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात माहिती महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्हा चंद्रपूरचे उपाध्यक्ष अजय मेकलवार यांनी दिली आहे. या संपाच्या वतीने महसूल कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या शासनाकडे सादर करण्यात येणार आहे. यामध्ये आकृती बंधाची प्रमुख मागणी असणार आहे. सध्या पूर्वीच्या जुन्या आकृती बंधानुसार तब्बल 30 ते 35% पद रिक्त आहे. म्हणून एका अधिकारी तसेच कर्मचाऱ्याकडे एकापेक्षा अधिक पदाचा कारभार सोपवण्यात आलेला आहे. याबाबत शासनाकडून तांगट समितीचा अहवाल राज्य शासनाकडून स्वीकारला आहे, परंतु त्यावर अहवालाची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. प्रमुख मागण्या: तांगट समितीच्या अहवालाची शिफारस लागू करून तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. अव्वल कारकून व मंडळ अधिकारी वर्गामधून नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती देण्यात यावी. महसूल विभागाचा आकृतीबंध तात्काळ लागू करण्यात यावा. नायब तहसीलदार या पदाची वेतनश्रेणी राजपत्रित अधिकारी प्रमाणे देण्यात यावी. तसेच कर्मचाऱ्याचे पगार नियमित होण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा. तसेच अव्वल कारकून या पदावरील कर्मचाऱ्याचे सुधारित वेतन निश्चित करण्यात यावेत. तसेच अव्वल कारकून ऐवजी महसूल सहाय्यक पद म्हणून मान्यता देण्यात यावी. अशा प्रमुख मागण्यासाठी महसूल कर्मचाऱ्यांकडून बेमुदत संपाचे आयोजन करण्यात आले आहे. संपामध्ये दिनांक 10 जुलै रोजी काळ्या फिती लावून काम सुरू असणार आहे. तर दिनांक 10 जुलै रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून निषेध व्यक्त करण्यात येणार आहे. तर दिनांक 12 जुलै रोजी लेखी बंद करून दिनांक 15 जुलैपासून संपूर्ण राज्यामध्ये राज्य बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा सुका धन्यवाद.